नमस्कार. प्रकाशा येथील नराधम बापाचा अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील घटना. विकृत मानसिकतेचा बळी. प्रकाशा येथे एका अल्पवयीन मुलीवर तिच्या नराधम बापानेच लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात एकच संतापाची लाट पसरली आहे. इयत्ता आठवीच्या वर्गात शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर प्रकाशा येथे एका नराधम बापाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. लैंगिक अत्याचारातून मुलगी गरोदर राहिल्यामुळे सदर घटना उघडकीस आली आहे. याबाबतीत पीडित मुलीच्या आईने स्वतःच्या पतीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदरील घटना ही विकृत मानसिकतेचं एक उदाहरण आहे. K ten News Network, Shahada.